नाही नाही वर मी एक सांगतो, ते स्प्रिंकलर का नीट चालत नाही.
आपण ज्या व्यक्तीला कॉल केला आहे ती आता दुसऱ्या कॉलवर व्यस्त आहे.
हां, अरे कोंबड्यांना पण मध्ये मध्ये गार वाटलं पाहिजे ना.
कृपया लाईनवर रहा किंवा थोड्या वेळानं डायल करा.
कशाला यांच्या प्रेमात पडली काय माहिती. सदाकदा आपलं बिजी बिजी बिजी. धंदा कसला आहे कोंबड्यांचा का अंबानीचा तुमचा? बस कोमे, लई सहन केलंस बा, आज ब्रेकअप करायचाच ठरलंय. बस आता. अहो कुठं आहे तुम्ही? इथं आहे तुम्ही. मला तिथं उन्हात उभं करून इथं काय करताय तुम्ही?
काय कोमल, चुकवला ना हिशेब माझा. जाऊ दे, बस बस बस.
तुमच्यामुळे माझ्या इथे आयुष्याचं गणित चुकतंय.
अगं इथं आपल्या संसारासाठी माझ्या हजार कोंबड्या रोज जीव द्यायला तयार आहेत आणि तू मला म्हणते गणित चुकतंय.
या जन्मी तरी होत नसतोय आपला संसार. अहो माझ्या बाबांनी सरकारी नोकरीवाल्या पोरग्याचं स्थळ बघितलंय, आज संध्याकाळी भेटायला येणार आहेत.
तुझ्या फादरला एकदा फायनल सांगून टाक, कोंबडीत कोंबडी, गावरान कोंबडी, प्रशांत शेठ सोडले तर बाकी सगळी पोरं चमडी आहे का नाही? फादरला सांगून टाक.
शेठ?
हं?
हो कसले शेठ तुम्ही?
का?
कोंबड्यांचा धंदा आहे तुमचा.
पोल्ट्री फार्मचा बिझनेस असं म्हणतात त्याला, कोंबड्यांचा धंदा नाही. प्लीज टॉक विथ रिस्पेक्ट हा कोमल.
इंग्लिशमध्ये बोललं म्हणजे झालं का सगळं? हो केव्हापासून सांगते मी तुम्हाला, एखादा रिस्पेक्टेबल जॉब बघा, पण नाही, आम्हाला कोंबड्याच विकायच्या आहेत.
अ, काय वाईट आहे त्यात कोमल? तुमचं कसं झालंय माहिती का, मराठी माणसानं व्यवसाय करावा पण आपल्या घरातल्या मराठी माणसानं व्यवसाय करू नये, त्यानं नोकरीच करायची. हा अगं तुमच्या या ॲटिट्यूडमुळेच ना खेड्यांपासून मिठाईपर्यंत सगळ्या व्यवसायात बाहेरचे लोक घुसली आहेत आणि आपण काय करतोय, त्यांच्याकडे नोकऱ्या आहे. तुझ्याकडे जो आलाय ना स्थळ घेऊन पोरगा, सरकारी नोकरी आहे ना त्याला, त्याचा सगळा रिसर्च केलाय मी, पस्तीस हजार पगार आहे ना त्याला.
हम्म.
फॉर your kind information, माझ्याकडे दोन गाड्या आहेत, त्या दोन गाड्यांचे चार ड्रायव्हर आहेत, सगळ्यांना मी पस्तीस पस्तीस हजार पगार देतो आणि वरनं बोनस, अंड्याचा क्रेट फुकट. आलं का लक्षात? आपलं आडनाव पण फर्स्ट क्लास आहे आणि आपला बिझनेस पण फर्स्ट क्लास आहे. तुझ्या फादरला सांगा हलक्यात घेऊ नको म्हणून आपल्याला. आणि तसंही आपल्या शाहरुख भाईंनी बोलून ठेवलेलेच आहे, कोई धंदा छोटा या बडा नहीं होता और धंधे से बडा कोई धन नहीं होता.
झाली डायलॉग बाजी.
हं?
पैशांचा मुद्दा नाहीये.
मग
गावात सगळे तुम्हाला कोंबडीवाला म्हणून ओळखतात, तुमचं नाव पण कोणाला माहिती नाही. सगळे कोंबडीवाला कोंबडीवालाच म्हणतात.
हे बघ कोमल, तुला माझ्या बिझनेसमुळे एवढं ॲम्ब्रोस होत असेल ना लाईफमध्ये, तू नको करू माझ्याशी लग्न.
मी मी बोलले का असं काही? मी बोलले का?
मग काय कोंबडीवाला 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 लावले? हा, अरे स्वतःचा एवढा वर्ल्ड क्लास बिझनेस आहे आपला. मग
हो मग या की एकदा बोला की पप्पांशी, हे सगळं असंच पटवून द्या की त्यांना. हो किती दिवस टाळत राहणार? नाही तुम्ही तुमच्या घरी पण बोलला नसालच.
नाही नाही.
हो एक दिवस खरंच माझे पप्पा लावतील कोणाबरोबर तरी लग्न आणि बसाल तुम्ही कोंबड्या कुरवाळत.
कोमल कोमल, तू टेन्शन नको घेऊ, मी येणार आहे तुझ्या फादरशी बोलायला. सध्या खूप लोड चालू आहे ग कामाचा. एक खूप मोठी ऑर्डर आली आहे ना, ती मी केली ना की मग येणार आहे तुझ्या फादरशी बोलायला. तू टेन्शन नको घेऊ. ओ शेठ, आमच्या फुलझडीसाठी चिकन अंगारा कबाब घ्या एक. हा घ्या घ्या, मस्त आपलं नेहमीसारखा मसाला मारून छान. बघितला का, फुल इम्प्रेस आहे आपल्यावर. इथे चिकनला आपल्याच कोंबड्या असतात ना. तो मला नेहमी म्हणतो, साहेब तुमच्या कोंबडीला तुम्ही काय खाऊ घालता हो, एकदम गुबगुबीत टवटवीत असतात तुमच्या कोंबड्या. <laughs> खाणारे लय कौतुक करतात हा, कोंबडीवाला कोंबडीवाला नाही म्हणत, कळलं ना, रिस्पेक्टनी बोलतात.
मग एखादी शहरातली मुलगी बघा की, माझ्यासारखी गावातली मुलगी कशी शोभल हो तुम्हाला.
नाही तसं नाही कोमल, कोंबडी असो वा पोरगी, आपली चॉईस फक्त गावरान.
हा
ए कॉम्प्लिमेंट दिली, कॉम्प्लिमेंट.
मस्त डायलॉग मारताय, मंचरचे हिरोच आहात ना तुम्ही.
ए मंचरचा वाघ म्हणतात आपल्याला, मंचरचा फर्स्ट क्लास वाघ.
वाघ बसलाय कोंबड्या पाळत.
ए बस हा कोमल आता.
अहो मग कसं जमतं हो तुम्हाला एखाद्या जीवाची अशी परवानगी न घेता त्याचा व्यवसाय करणं? मन धजावतं कसं तुमचं?
काय परवानगी?
मग मग
कोंबड्यांची परवानगी? मला सांग, रोज सकाळी दुधाचा चहा पिते ना तू?
हा
हा, मग डेअरीवाले घेतात का दूध काढायच्या आधी गाई म्हशीची परवानगी? हा, आजकाल तुझा डाएट चाललाय नाही का, शुगरच्या ऐवजी हनी पाहिजे तुला. बघा माझ्या हनीला पाहिजे हनी. मधमाशांची घेता का परवानगी? भाजीपाला खाते का नाही?
त्याचं काय?
भाजीपाला पिकवून ती रोपं काढूनच बाजारात विकतात ना. शेतकरी घेतो का भाजीपाल्याची परवानगी? अगं जसं शेतकरी शेती करतो का नाही, तसं आपण कोंबड्यांची शेती करतो. लक्षात घे कोमल, आपला पण रिस्पेक्टेबल बिझनेस आहे. ॲज सिम्पल ॲज that. धंद्यात आणि प्रेमात तुमचा फोकस क्लिअर असेल ना तरच टार्गेट अचीव होते.
मस्त भाषण देता तुम्ही, पॉलिटिक्समध्ये छान करिअर आहे तुम्हाला.
हां गेलो असतो पण तिसरे उपमुख्यमंत्री नको आहेत महाराष्ट्राला.
सगळीकडे जा तुम्ही, फक्त माझ्या घरी येऊ नका, तिथे फाटते बघा तुमची.
ए, ए आपली नाही काय फाटत, आपण नाही घाबरत तुझ्या फादरला. तू आत्ता सांग, पळवून घेऊन जातो तुला, कळलं ना? हा
काही डोकं पिकं फिरलंय का तुमचं? आणि मला ना पळून जाऊन वगैरे लग्न करायचंय. मला छान देवा ब्राह्मणाच्या साक्षीने आई वडिलांच्या आशीर्वादानं दिमाखात लग्न करायचंय.
होय.
छान नऊवारी नेसून मुंडाळ्या बांधून येईन, तुम्ही छान पेशवाई पोशाखात असाल, हातात वर मला धरून, मग मंगलाष्टका सुरू झाल्यावर अंतरपाटाच्या आडून तुम्ही मला चोरून बघशाल.
हा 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 बॅकग्राऊंडला गाणं दिस सरले दिस सरले, वा वा, पुढं पुढं.
मग अग्नीच्या साक्षीने आपण सात फेरे घेऊ.
हा
मग तुम्ही शेरवानी आणि मी घागरा घालून रिसेप्शनला उभी राहू.
हा.
असं मित्रमंडळी, नातेवाईक सगळ्यांबरोबर दिमाख्यात लग्न करायचंय मला, आणि तुम्ही म्हणताय पळून जाऊन लग्न करायचंय.
Excuse me.
काय करतोय?
तुला एकदम दिमाखात करायचं का नाही लग्न? हा, मी आत्ता सगळं प्लॅनिंग केलं, सगळा हिशोब केला. हे बघ, तुला ज्या टाईपचं लग्न करायचं ना, एकदम ग्रँडमध्ये, हा, तसं बारा ते पंधरा लाख रुपये खर्च येईल. माझं काय म्हणणं आहे, आपण ना आत्ता फक्त सेवन लॅक्समध्ये लग्न करू, एकदम इकॉनॉमिकल. आणि उरलेले जे सेवन लॅक्स असतील ना, त्यात आपण दोघं मिळून नवीन बिझनेस सुरू करू. कुठला माहिती?
कुठलं?
पोल्ट्रीचा. मी तुला सांगतो कोमल, लग्नाचा जो सेवन लॅक्सचा खर्च आहे ना, तो तर भरून निघलच, पण वरती सुद्धा आपल्याला ten to twelve lakhs profit होईल. ते पैसे घेऊन आपण हनीमूनला जाऊ, युरोपला जाऊ, युकेला जाऊ, युएसला जाऊ, नेपाळला जाऊ, बँकॉकला जाऊ. नको, तिथं मी एकटाच जातो.
हो, कुठे? अहो, लग्नात कसला बिझनेस शोधताय तुम्ही? मस्त. तुमच्याशी ना काही बोलण्यात अर्थ नाही. राहू द्या तुमच्याशी.
कोमल, कोमल, चिडू नको राव कोमल. काय राव, गेली निघून. मी काही तांडी घालत बसलोय. कोमू माय लव, अगं कोमू, माझी मंतरची दीपिका पदुकोण. ऐक ना मी काय म्हणतोय, ऐक ना. ए, तू एकदा विचार केला का, मी तुला आज ह्या लोकेशनला डेटवर का बोलवलंय?
खरंच की.
हम्म?
आपण तुमच्या त्या खोराड्यात न भेटता इथं कसं भेटलो? काय विचार काय?
सांगू का विचार काय? Please come, follow me.
म्हणजे?
इथे होणार आपलं डेस्टिनेशन वेडिंग. पाहुणे सकाळ सकाळी इकडनं एंटर होणार, आई बाबा चहा प्यायला जाणार, पोरं घसरगुंडीवरनं खाली येणार, एक दोन पोरं ढुंगणावर आपटणार, मम्मी आहे मम्मी आहे करून वरडणार, पण आपण त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही. हा आपल्या एंगेजमेंटचा ग्रँड व्हेन्यू. आपल्या दोघांचं नातं बघ कुठल्या स्टेजला येऊन पोचलेलं आहे. त्या स्टेजवरनं त्या कुत्र्याला पहिल्या बाजूला काढायचं, मस्त डेकोरेशन वगैरे करायचं आणि तिथं होणार आपल्या दोघांची एंगेजमेंट.
हम्म.
मनाला लाइटिंग, ओ लाइटिंग. आणि मग त्या व्हेन्यूला तिकडे एक स्पेशल ओकेजन आहे, ये तुला दाखवतो.
हा.
या हिरव्या हिरव्या लॉनवर तू आणि मी पांढऱ्या पांढऱ्या कपड्यांमध्ये, तुझ्या गुलाबी गुलाबी गालांवर मी येलो येलो हळद लावणार. कोमल, आवडलं ना तुला हे सगळं?
हा. चावल.
पण हे सगळं डेस्टिनेशन करायच्या आधी मला तुझ्याकडनं एक कन्फर्मेशन हवं होतं.
हं. आता काय?
डिअर कोमल, ब्रॉयलर कोंबडीवाणी बेरंग असलेल्या माझ्या आयुष्यात तुझे गावरान कोमल रंग भरायला येशील?
हा. म्हणजे?
Will I marry me?
Will you marry me?
तूच केलं प्रपोज? Yes yes yes.
आमची सून अशी का?
दाभाड्यांच्या घराला एकदम फर्स्ट क्लास शोभून दिसेल.
आणि आमच्या गेड्या सोनूला फर्स्ट क्लास सांभाळशील पण.
तायडे, येड्या बिड्या म्हणायचं नाही, रिस्पेक्टनी बोलवायशी माझ्याशी. दाजी सांगायला.
चला जाऊया आता.
कुठं?
घरच्यांची परवानगी नको का काढायला?
हा, चला चला चला.
चला चल.
<laughs>
वाटतं तेवढं अनरोमॅन्टिक नाही की माहेरवी काय होतं.
अरे दाभाडे, आपण आपली कॉमेडी, आपला रोमॅन्स, आपला फॅमिली ड्रामा.
सगळं एकदम फर्स्ट क्लास आहे.
कोमल, तू पण डायलॉग मारायला लागली का काय?
मग वाघाची हिरोईन शोभायला नको का?
बघू ना, शोभते का वाघाची हिरोईन आणि दाभाडींची सून.
मग?
काय वाटतंय? या, तुम्हीच बघून ठरवा. चोवीस जानेवारी पासून तुमच्या जवळच्या थिएटरात बघायला विसरू नका. फर्स्ट क्लास दाभाडे आता एकत्र यावंच लागतंय.
यावंच लागतंय.